हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळचे वाजले आहेत पावणे सहा आणि पावणे सहा वाजता मी जाऊन दूध वगैरे पण घेऊन आलेलो आहे आणि किचनमधून आजचा ब्लॉगची सुरुवात होते, कारण की किचनमध्ये हे बघा आईसाहेब बनवत आहेत स्वयंपाक आणि मला वाटतं भजे चालू आहेत. हां,
हम्म.
हां.
अरे वा, सकाळी सकाळी सहा वाजता भजे बघा आणि सुनबाई उभे आहेत निरीक्षणाला.
हे बघ. हम्म.
हो हो, गरमागरम भजे.
हम्म. खावा.
मी निरीक्षण नाही करायला, मी एवढी भाज्या केले आणि भात केले.
हां,
ते तळायचं काम आहे कारण की माझ्या हातानं तेल जास्त पण जळतं आणि या भज्यामध्ये तेल तसंच राहतं, आई मस्त तळतात म्हणून आईकडे सोपवलेलं आहे काम.
हम्म. काय झालं काय झालं काय झालं? हं?
नाही, मी घेऊन
हिची गाडी पडली आहे खाली, हे बघा, तिच्या हातातली, म्हणून ती दे बोलते.
देते, थांब.
दे.
लय लाड उडालाय तिचा मनासारखं सगळं.
हम्म.
हम्म.
आणि हे बघा आज दूध किती आलंय बघा. अरे बापरे, एक दोन तीन, हा एक अर्धा आहे म्हणजे साडेतीन.
अहो रोज आपलं तर एकच येते की दुधाचं, एकच लिटर येते ना, फक्त आज अडीच लिटर जास्त एक्स्ट्रा आले आणि हे तर कालचंच आहे दूध.
हो, टोपातलं कालचं दूध आहे का?
हो कालचं दूध आहे.
अच्छा अच्छा,
आणि अडीच लिटर एक्स्ट्रा कशासाठी आले की आज खीर बनवायची आहे म्हणून.
त्याच्यामुळे जास्त मागवलंय.
हां. हम्म.
आणि गावचं येईल आता एक लिटर.
अरे बापरे.
हम्म.
हम्म.
गावाकडून पण येतं ना आपल्याला हमेशाच, ते पण येणार आहे आज.
हम्म. वा वा वा, मजाच मजा आज.
हम्म.
आईच्या हातची खीर खायला भेटेल आज.
हा खूप दिवसानंतर ना.
तांदूळ घाल.
हो
फक्त आपल्याला दीदीच्या बर्थडेलाच तेवढं भेटते आईच्या हातची खीर खायला, एनी टाइम तर करतच नाहीत त्या.
हो ना, पण आज आई लईच मनातून बनवते बाबा, काय बात आहे.
हं. आज इर जीव घालायचेत ना म्हणून.
ईर जीव घालतात म्हण आकाश, ह्याला पित्र म्हणत नाहीत.
हम्म हम्म
ते शेतकऱ्याचं काय असतं, नवीन गहूसाठी करतात सांगते.
हम्म
हां आता ह्या ना नव्याच्या पौर्णिमेला नवीन गहू निघतात, तर नवीन घर गहू सगळ्यांनीच खायचे असतात.
हम्म.
म्हणजे जे आपले मोठे माणसं जे असतात ना, सासरे पुन्हा ईर सवाशीन म्हणून घालतात, ते पुंजायचं असते.
ईर सवाशिनी.
नऊ नवे गहू म्हणजे टाकून मध्ये करतात आजच्या पोळ कोण पुरणपोळ्या बनवते, पण मी आज पुरणपोळी नाही बनवले, मला जी सोपं वाटलं ती बनवली, खीर भाजी चपाती. निधीचे पप्पा आणि निधी टमाटर खातेत सकाळ सकाळी उठल्या उठल्या सकाळी सहा वाजता.
मी नाही खात आहे.
हं
ही ती इकडे बसली होती माझ्या मांडीवरती आणि तिकडे टमाटर पडलेलं होतं आणि ती तर काय खाली उतरत नाहीये.
हं हं हं
खाली उतरले की जोरात रडते.
हं
हळूच उतरली माझ्या कडेवरून, मांडीवरून, आणि उतरून डायरेक्ट जाऊन तिकडून टमाटर घेऊन आली आणि दे दे बोलते.
हं
मग दिलं तिला कापून, आवडीने खाते आता. तिला टमाटर खूप खूप म्हणजे खूप आवडतं.
हं तिला टमाटर
मला सुद्धा
आई साहेबांना आवडतं टमाटर, कच्चं टमाटर. हा. आणि अजून काय आहे?
बटाटे आणि वाटाण्याची शेंगा
हा, वाटाणे, हिरवे वाटाणे.
आणि बटाटे. इकडं आई साहेब काय करतायत बघा. आई भजी झाली तळून?
हं, ते बघा तिकडे.
हो का, इकडं भजी झाले तळून, आता कुरड्या तळतायत.
इकडे थोडं.
वा मस्त. आई आपण घरी केलेले आहेत
हो.
का? किती म्हणजे हो का प्रेम बघा बापलेकीचं. काय काम तर नाहीच, फक्त उठल्यापासून बसल्यात इथं.
हे बघ टमाटर कशी खाल्ली बघ.
टमाटर मागा. हं, कशी खाल्ले दाखवा.
हे बघ, हे बघ.
हं.
आता तिच्या हातात दुसरा टमाटर दिलं मी.
हं.
हा जर टमाटर मी तिच्या तोंडातून काढलो असतो तर ती जोरात भोंगा पसरली असती.
हं. हां.
त्याच्यामुळे आधी तो दुसरा दिलो तिच्या हातात आणि नंतर हा तुला दाखवायला.
हं.
हे बघ कसं खाल्ली आहे बघ.
दाखवा कसं खाल्ले.
हे बघ, ह्याच्यामध्ये ना काहीच नाहीये, फक्त हे वरचं साल्ट आहे बस.
हम्म. हम्म.
आणि मधलं पूर्ण मटेरियल खाऊन टाकले त्यांनी चुसून चुसून.
हम्म.
आणि ते पण दे बोलते.
हम्म. काय ह्याचं पण चुसले हो का साईडचं हो का? देत नाही मला, देत नाही, तिच्या पप्पाला देते तिनं.
हा
निधी पप्पाला खाऊ घाल.
हा दिली.
निधी पप्पाला खाऊ घाल. निधी पप्पाला खाऊ घाल.
नको. आणि आज आम्ही सकाळचा चहा घेतोय किचनमध्येच. आणि निधीबाळाचा अजून पण टमाटर खायचं काही संपलेला नाहीये.
हे घे.
खेळणे पडले तिकडे एवढे, ते खेळत नाहीये, पण टमाटर लय आवडीचा आमचा.
वा टमाटर. कसे गाणं आहे ते? आहा टमाटर.
आमच्या आईचा आई चहा
आज चहाच मस्त बनवलाय.
भारी झाला ना आजचा चहा, खरंच कडक एकदम.
हा, रोज रोजचा चहा असाच झाला पाहिजे. कधी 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 तर चहा असा करते ना ती, असं वाटते की आपल्या आपण उठावं आणि करून प्यावं. तिच्या समोर सांगते, करतेस की नाही?
हा, कधी कधी होत.
हम्म. कारण ती मुद्दाम करते काय माहिती.
नाही, मुद्दाम नाही करत, असंच झालं तर.
हा.
मुद्दाम काहीच करत नाही मी.
मग हा कसा छान झाला एवढा.
असंच झालं तर, नसतं नाही.
नसता ना. पण मी सांगते, आजचा जसा झालाय ना तसा रोजचा करत जा.
हम्म.
आहे.
आज
तिला काय तर बोलायचंय आपल्याला.
आणि आता आमच्या आईसाहेब पूजा करतायत चौकटीची.
हेच असतं आकाश, हे आजचा सण आहे ना, ते ईर सवाशीन जीव घालायची आणि असं हे पूजा करायची असते.
हा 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 इकडे नैवेद्य पण ठेवला वाटतं.
हो, नैवेद्य चौकटीची पूजा असते आज.
हम्म हम्म हम्म
हम्म. इथं अं, केळीचे खांब लावायला पाहिजे.
हम्म आता वाटतं बघ घरी काहीतरी कार्यक्रम आहे. इकडे निधी बघा कशी खेळते.
मग चार वाजता उठून आम्ही काय करतो? हं? काय झालं?
हम्म आता मस्त वाटतंय बघा.
हा, तो बॉल आणि ती हॉकी द्या तिच्या हातात खेळायला.
आणि स्वयंपाक पण रेडी झालेला आहे मस्तपैकी छानसा. ही आहे खीर आणि हे आहे पुलाव आणि हे बघा हे आहेत भजे आणि हे आहेत पापड. काय म्हणतात आई ह्याला अजून?
पापड, कुरड्या.
पापड आणि खालच्या आहेत त्या कुरड्या.
हम्म.
ह्या आईच्या हातच्या ह्या गरमागरम चपात्या, अर्ध्या जळालेल्या अर्ध्या कच्च्या.
दोन काढून हे करायचं. हम्म. का? काय जाऊ दे.
आम्ही सगळं गयामध्ये करून आलेला.
वयाचं काही नसते हो. ये बाय, पुन्हा जेवतो का मग?
हम्म, मी पुन्हा जेवतो. जेवा तुम्ही.
बरं.
हो हो येत. हम्म, हम्म. हो या या. दीदी कुठे आहे?
कॉलेजला गेली.
कधी येणार आहे?
ते अकरा बारा वाजता येईल.
एक दिवस केक आहे.
या या.
पुरा.
राम राम.
हा,
या. हा हे बघा निधी बाळाला आल्या आल्या चॉकलेट. चॉकलेट नको म्हणलं तरी पण चॉकलेट आणतात. काय करायचं आता? हा जे पण ब्लॉग बघतात आपला त्यांनी ऐका, कोणी येताना असं चॉकलेट वगैरे काय आणू नका.
होय होय. काय आणली?
चॉकलेट द्यायचंच नाही, ती
हा
हा, आणि
सवय ठेवायची नाही.
दात आधीच नाहीत
आणि तुम्हीच म्हणता, तुम्हीच घेऊन येता.
नाही नाही, घेऊन नाही, मला माहित नाही, मी आणतच नाही कधीच.
ते बा आमचं
आई, आधीच दात नाहीत आणि दात खराब झाले तर कसं करायचं?
कधी दिलंय का मी? हा,
दातच बसवायचे चांदीचे.
नाही नाही
<laughs> म्हणजे
एक
नाही नाही, द्यायचं नाही,
खराब व्हायचं टेन्शनच नाही.
हा.
द्यायचंच नाही तिला.
अहो काय आणावं म्हणून आणलं.
लेकराला काय आणायचंच नाही.
हं. काय काय झालंय स्वयंपाक? काय बनवायचंय आता?
काय बी नाही व्हायला, आता फक्त जेवायचे.
हं. वाव, मग मस्त झालंय. आयतं जेवायचंय मला.
हा,
कधीच आयतं मला मिळत नाही करावं.
पहिली पहिली वार.
पहिली वेळेस आहे माझी आयतं खायची.
आयतं जेवायचं म्हणलं ना.
नाहीतर काय होतं, आ- अर्धा स्वयंपाक झालेला असतो, मग तू घुसतीस किचन मध्ये, आम्ही काय करावं?
हो. मग अर्धा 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 स्वयंपाक करावाच लागतंय ना.
मग ते
या वर्षी निधू बाळांनी केलाय स्वयंपाक, आम्ही नाही केलाय.
हो का?
सोबत उठली ती, चार वाजता उठली सोबत.
छान. आयतं जेवायला ना दोन घास जास्त जाते ग. छान वाटतंय आयतं जेवायला.
हा, दरवेळेस तुम्ही.
माझी पू माझी पूजा होईपर्यंत सगळं जेवण बाहेर नेऊन ठेव.
दीदी.
उगा न कळत असं. हां.
हा, येऊ का निधी नवी पडली बघा पाया माग.
हां.
हा.
लगेच.
ए जय कर, जय करायला सांग तिला.
निधीवालाचे प्रेम. हम्म, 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 हम्म. निधीवालाचे प्रेम बघा. आले बापरे, आले बापरे, डोळ्यात पाणी आले, डोळ्यात पाणी आलंय. हम्म, आत्ताच आमचं जेवण झालं, आता झोपायची तयारी चालू आहे. झोपायचं ना, झोपायचं ना का नाही? हं? नव्हे. आहा आहा, नकले करून दाखवते. आहा, तुला पण माहिती आहे व्हिडिओ चालू झालेला आहे. आहा. आणि आज अजून कोणतरी आलं आपल्या घरी. कोण आलंय?
कोण आहे?
चेहऱ्यावरचा नकाब काढल्यानंतरच कळेल कोण आहे. आणि तेही फुल ड्रेसिंग मध्ये. ओहो, खाली उतरा, पूर्ण आपला पोशाख दाखवा कसा आहे तो. हो हो, एकच नंबर.
मस्त आहे, मस्त आहे.
बस का? जय शिवराय मामा.
जय शिवराय.
जय शिवराय मामी.
जय शिवराय.
आणि हे बघा यशोदा भाचीबाई यायच्या आधीच पाणी घेऊन तयार.
हे झोपेतून उठलं मी आताच.
हा, बाहेरूनच पाणी देऊन पाठवणारच की काय?
नाही, मी तिला चल मध्ये म्हणाले.
या, ड्रेसिंग खूपच छान वाटते बरं का.
Thank you.
आणि आज आहे शिवजयंती दोन हजार पंचवीस, त्याच्यामुळे आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटोला हार घालूया आणि त्यांना मानवंदना देऊयात. सर, तुम्ही घातलं काय, मी घातलं काय?
शिवरायांना मानवंदना केल्यानंतर आपण तर शिवाजी महाराजांना काही बघितलं नाही आणि जिजामातांना सुद्धा आपण बघितलं नाही, पण जिजामाताच्या वेशामध्ये आपली दीदी आली आज आणि तिच्यासोबत आता आम्ही सगळेजण यशोदा पण जेवतोय.
निधी पण जेवून आले.
या मस्तपैकी जेवायला. सकाळी एकदा जेवण झालंय पण
माझ्यासाठी परत.
परत एकदा, कारण सकाळी थोडीशी घाई झाली होती जेवायला कस्टमर वगैरे आल्यामुळे, त्याच्यामुळे आता अजून एकदा जेवतोय. निधी बाळ पण सकाळी जेवली होती, तिची पण कमाल बघा.
नाही, तिचा टाइम झाला खायचा आता.
ती कसं काय
पानी छी छी करके गाना गाती, उड़ उड़ करके वो उड़ जाती।
काय बोलायला
चिड़िया रानी, ओ चिड़िया रानी, चिड़िया रानी, ओ चिड़िया
अगं इकडे येऊन बघ जरा, मान दुखेल. निधी बाळ.
त्याच्यात जसं बसायचं नाही आहे, येऊन
रानी।
हा, तिला वाटते त्याच्यातच जावं.
बसणार हा हाय का नाही? येऊन आले बरं का.
चिड़िया रानी बड़ी सुहानी, नित सवेरे हमें जगाती, पेड़ों की डाली पे एक बसेरा, सांझ होते ये सो जाती।
आणि हे बघा, हिला ओळखलात का? कोण आहे?
नाही, अब कोई नहीं पहचानेगा.
कोण आली तेव्हा गेटअप वेगळा होता आणि जाताना गेटअप बघायचा.
थोडंसं अजून
हा
आणि हे बघा आपल्या टी व्हीवरती काय चालू आहे.
कसं दिसतंय तो?
हे बघा, येताना कसा अवतार होता आणि जाताना कसा आहे.
तर
ठीक आहे, चला बाय बाय.
Bye bye.
हम्म, सांभाळून जावा.
साडेपाच वाजता दूध आणायला
हो हो, बाय बाय.
येताना ह्याच गाडीवरती कोणत्या गेटअपवरती आली होती तुम्हाला माहिती आहे. मी हिच्यासोबत जेवलो आणि नंतर जाताना बघा कसा गेटअप केली आहे हिने. म्हणजे ती ड्रेसिंग करायला किती मेहनत लागली असेल हिला,
काढायला काहीच वेळ लागला नाही मामा, करायला दोन तास गेले.
है ना.
हो ना.
आ, आले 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 आले, लुक जा लुक जा.
निधी बाळाने टोपी घातली आज, दादा कोंडके. आडवी टोपी घातली होती अशी, हा अशी, आणि कितीतरी वेळ ती काढलीच नाही आणि आता ठेवतच नाही. काय करायचं?
निधी बाळ काय केली मला माहिती आहे? तिला भूक लागली होती
हम्म.
तर मला कशी करते, अशी करत होती.
हा निधी, ए निधी, कशी करत होतीस?
हा, तेव्हा अशी अशी. हे इकडे बघ.
हा, गेला गेला तिथं गेला.
हा हा, गेला गेला, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
टाकली का सांदीमध्ये त्या?
काय राक्षसासारखा हसतेस यशोदा. <laughs>
कशी दाखवली मला?
आली आली दादा कोंडके.
काय काय आकर आकर आकर.
टोपी काढत नाही हा कधी, लय हुशार आहे. तिला माहिती आहे टोपी घातली तरी पण काढत नाही.
ये घे, ये घे, घे.
आहा, मस्त वाटते टोपी. आहा.
वा टमाटर बडे मजेदार. काय रे?
आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर बडे मजेदार, आहा टमाटर.
आ टमाटर बडे मजेदार. टमाटर आणून दे लेकराला खायला. आहा टमाटर बडे मजेदार. कुठे टमाटर आहेत? दे तरी.